नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कैरीपासून आंबील करणार आहोत. तर ही कैरी आहे, आपण स्वच्छ धुवून घ्यायची. कैरी स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचा आपण रस काढून घेणार आहोत. कैरी कट करून आपण जशी कढीला कैरी कापून पातळ रस करतो तसं आपण कैरी कच्ची कापून मिक्सरला फिरवून घेतली, त्याचा रस काढणार आहोत. आणि हे आपण आंबील घेतलेलं आहे, तर सॉरी आपण हे घेतलेलं आहे नाचणीची पेज घेतलेली एक मोठा चमचा. आपण आता हे सर्व एकत्र करून घेऊ. आता कैरी मिक्सरला फिरून घेतलेली आहे, पूर्ण पल्प त्याच्यामध्ये हे करून त्याचा रस काढलेला आहे. आता या पाण्यामध्ये आपण आपली हे भिजवून घेणार आहोत नाचणीची पेज. आपण आता या पाण्यामध्ये, कैरीच्या पाण्यामध्ये आपली पेज भिजवून घेतलेली आहे. आपण आता आंबील करून घेऊ. नाचणीचं हे पीठ टाकलेले आपण आता चांगलं व्यवस्थित भिजलेलं आहे पीठ. आपण आता याचा आंबील करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे कैरीच्या रसामध्ये केलेली आंबील, नाचणीचं आंबील. प्रकारे तयार आहे आपलं कैरी घालून केलेलं नाचणीचं आंबील.